भाजपमधील अनेक लोक जरांगे पाटलांकडे उमेदवारीच्या मागणीसाठी येत आहेत. सत्तेतले लोक मला रात्री भेटायला येत असल्याचं जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आतापर्यंत 2-4 नावं सोशल मीडियावरती आणि माध्यमांमध्ये चर्चेत सुद्धा आहेत. मात्र जवळपास हा आकडा 47 पर्यंत गेलाय. भाजपाचे 47 लोक जरांगे पाटलांना भेटले आहेत आणि जरांगे पाटलांकडून निवडणूक लढण्याची खऱ्या अर्थानं त्यांची तयारी असू शकते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
भाजपातले तर आम्ही यादी काढायला सांगितले होते, काढीत नाही वाटतं, इतके आलेत ना मोठाले लई, आणि ते भेट नाही तो कणाकणी यायला लागले सगळेच, कारण मराठ्याच मतदान नाही पडत, ते निवडून येत नसते, त्याच्यामुळे त्यांना येणंच आहे.
विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटील आता विधानसभेच्या मैदानात उतरण्यासाठी सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी तारीख दिल्याप्रमाणे 20 तारखेपर्यंत इच्छुक उमेदवार येऊन जरांगे पाटलांना भेटत आहेत. त्यांचा डाटा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्याची पूर्तता करताना पाहायला मिळत आहे. अंतरवाली सराटीकडे खऱ्या अर्थानं रीग लागलेली आहे. अनेक उमेदवार ज्यांची इच्छा आहे, जे निवडणूक लढवायच्या तयारीत आहेत, ते जाऊन जरांगे पाटलांना जाऊन भेटत आहेत. मात्र अशामध्ये भाजपाचे सुद्धा बरेच लोक जरांगे पाटलांना भेटत असल्याचं जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
मराठा म्हणतो निवडणूक लढायची, सत्तेत जायचंय, शेतकरी म्हणतोय, मुसलमान दलित म्हणतोय आपल्या सत्तेत जायचं.
आता काही दिवसापूर्वी संभाजीराजे यांनी सुद्धा जरांगे पाटलांची भेट घेतली. त्याचबरोबर आपचे काही पदाधिकारी सुद्धा जरांगे पाटलांच्या भेटीला गेले होते. जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतली आहे. मात्र पुढची जी काही दिशा आहे जरांगे पाटील 29 तारखेला ठरवणार होते. मात्र ही तारीख आता पुढे सरकण्यात आलेली आहे. निवडणुकांचं जे काही मैदान आहे तर ते पुढे सरकले असल्या कारणानं जरांगे पाटलांनी त्यांचा निर्णय हा 29 तारखेला घेणार होते. मात्र तो निर्णय आता त्यांनी पुढे सरकवल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलंय. मात्र आतापर्यंत जरांगे पाटलांना भेटण्यासाठी बडे 3 नेते भाजपाचे चर्चेत होते. माध्यमांमधून त्यांची नावं सुद्धा जाहीर झाली होती आणि विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मागायला गेलेले हे नेते अशा पद्धतीनं त्यांना घोषित सुद्धा झालं होतं. एवढंच काय तर भाजपाच्या मीनल खतगावकर हा जरांगे पाटलांचा पहिला उमेदवार असल्याचं सुद्धा माध्यमांनी घोषित केलं होतं. मात्र फक्त मीनल खतगावकर यांनी तशा पद्धतीची इच्छा व्यक्त केली होती, जरांगे पाटलांची भेट घेतली होती. त्याचबरोबर बीडचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी सुद्धा जरांगे पाटलांची भेट घेतली आणि ती भेट घेतल्यानंतर माध्यमांमध्ये चांगली चर्चा रंगली. राजेंद्र मस्के यांनी त्या काळात भेट घेतली असल्या कारणानं जे काही बीडचे भाजपा जिल्हाध्यक्ष आहेत तर ते जरांगे पाटलांकडे उमेदवारी मागण्यासाठी गेले अशी सुद्धा चर्चा माध्यमांमध्ये फिरत होती. त्यानंतर केजच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांनी तर थेट जरांगे पाटील यांची भेट घेत तिकिटाचीच मागणी केल्याचं पाहायला मिळतंय. तसा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता आणि संगीता ठोंबरे यांनी जरांगे पाटलांना तशा पद्धतीची मागणी केल्याचं दिसतं आहे. भाजप नेते उमेदवारीसाठी manoj jarange यांच्याकडे येत आहेत. उमेदवारी देताना माझा विचार करा, शब्द फिरणार नाही असं संगीता ठोंबरे म्हणाल्या होत्या. उमेदवारीसाठी भाजपाच्या नेत्यांची एक मोठी लिस्ट तयार असून तत्काळ आरक्षणाचा मार्ग मोकळा करा असं जरांगे पाटलांनी यावेळी सांगितलं होतं. मात्र jarange patil वेळोवेळी सांगता आहेत की भाजपाचे काही नेते अंधारातून येत आहेत. आतापर्यंत ही लिस्ट जी आहे म्हणजे TV9च्या एका बातमीनुसार जवळपास 47 भाजपाचे लोक आतापर्यंत जरांगे पाटलांना भेटले. सत्तेतली लोक मला रात्री भेटायला येतात अशी माहिती जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना दिली होती आणि आतापर्यंत ही लिस्ट 47 वरती आहे. या लिस्टमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. अनेक भाजपाची लोक जरांगे पाटलांना येऊन भेटत आहेत आणि जरांगे पाटील स्वतः सांगतात की भाजपावरती ही लोक नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. ज्यांना तिकीट दिली नाही त्यानंतर तर आणखीन गोंधळ होणार आहे. बरेच लोक येत आहेत आणि ते म्हणतायत की बाबा आम्हाला तिकीट नाही दिलं तरी चालेल पण ह्यांना निवडून द्यायचं नाही, अशा पद्धतीचा आतून विरोध भाजपाला होताना पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या गोष्टी जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केल्या.
आणखीन लय मजा येणार आहे. त्यांनी तिकीट वाटायचे त्यांना, आणखीन त्यांना तिकीट नाही दिले ना त्यांचे त्यांच्यातले बिले पाडिणार आहेत.
आतापर्यंत भाजपमधील अनेक लोक जरांगे पाटलांच्या भेटीला गेले, उमेदवारीच्या मागण्या सुद्धा केल्यात आणि जवळपास ही लिस्ट 47 वरती जाऊन पोहोचली आहे. या 47 लोकांची नावं अजून उघड नाहीत, नेमके हे कोणकोणते लोक आहेत, कोण जाऊन भेटलं, मात्र 47 लोकांची ही लिस्ट असल्याचं प्राथमिक माहिती समोर येते आहे. अनेक माध्यमांमध्ये हा आकडा फिरतो आहे. जवळपास 47 लोकांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आहे आणि भाजपमधील अनेक लोक माझ्याकडे उमेदवारीच्या मागणीसाठी आले आहेत अशा पद्धतीनं जरांगे पाटलांनी माध्यमांना माहिती दिली आहे. सत्तेतली लोक मला रात्री भेटायला येत आहेत अशी सुद्धा माहिती जरांगे पाटलांनी माध्यमांशी दिली आहे. अनेक इच्छुक उमेदवारांनी जरांगे पाटलांच्या भोवती गर्दी केली आणि येत्या विधानसभेमध्ये जरांगे पाटलांनी ठरवलंय की निवडणूक लढवायची. त्यासाठीच मराठा बांधवांनी जरांगे पाटलांच्या भोवती गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. अनेक मराठा नेते आहेत ते जरांगे पाटलांच्या भेटीला जात आहेत आणि आतापर्यंत इच्छुक उमेदवारांची भरपूर अशी लिस्ट जरांगे पाटलांकडे येऊन पोहोचली. त्याच्यामध्ये भाजपाचे सुद्धा 47 लोक जरांगे पाटलांना भेटल्याचं कळतं आहे आणि काही लोकांनी थेट उमेदवारीची मागणी सुद्धा केलेली आहे. त्याच्यामध्ये बीडच्या केजच्या ज्या काही माजी आमदार आहेत संगीता ठोंबरे असतील, त्यांनी थेट जरांगे पाटलांना सांगितलं आहे की माझा विचार करा, शब्द फिरणार नाहीत असं संगीता ठोंबरे जरांगे पाटलांना भेटल्या त्यावेळी म्हणाल्या होत्या. त्याचबरोबर भाजपाच्या मिनल खतगावकर यांना सुद्धा जरांगे पाटलांकडनं उमेदवारीची अपेक्षा आहे अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी उघड होत आहेत. तर बीडचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के हे सुद्धा खरं तर चर्चेत आहेत. राजेंद्र मस्के यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आणि त्यामुळं भाजपचे जिल्हाध्यक्ष, बीड जिल्हाध्यक्ष ही सुद्धा चर्चेत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र ही लिस्ट 47 वरती येऊन पोहोचली आहे आणि आणखीन असे बरेच लोक आहेत आणि जे जरांगे पाटलांना भेटलेत आणि उमेदवारीची मागणी केली आहे. या सगळ्या गोष्टी सध्या उघड करायच्या नाहीयेत, कारण की राजकारणामध्ये काही डाव उघड करायचे नसतात असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आतापर्यंत माध्यमांमध्ये किंवा कुठेही उघड नाहीत, पण 47 लोक जवळपास जरांगे पाटलांना भेटले आहेत आणि जे लोक भाजपाचे आहेत त्यांना उमेदवारी हवी आहे किंवा उमेदवारीच्या विषयावरनं हे भाजपाचे 47 लोक जरांगे पाटलांना भेटले. आता जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं की 20 तारखेपर्यंत जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी येऊन माझी भेट घ्यावी.
या इच्छुक उमेदवारांच्या गर्दीमध्ये भाजपाच्या 47 लोकांची हजेरी होती आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतली. अंधारातनं का होईना मात्र जरांगे पाटलांची भेट घेऊन खऱ्या अर्थाने त्यांनी उमेदवारीची इच्छा व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील यांनी माध्यमांमध्ये दिलेल्या माहितीनुसार 47 लोक आहेत. त्या 47 लोकांची लिस्ट आहे जी लोक जरांगे पाटलांना भेटली आहेत उमेदवारीसाठी. जरांगे पाटील बोलतायत की आता आरक्षण हे द्यायच्या मानसिकतेत नाहीत, तशा तयारीत नाहीत. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणि बाकीच्याही ज्या काही नोंदी आहेत तर त्या सगळ्या गोष्टी घ्यायची इच्छा सरकारची नाहीये आणि त्यामुळे मराठ्यांनी ठरवलंय सत्तेत जायचं तर मग आता माघार नाही. जरांगे पाटील सांगतायत की गोरगरिबाचं कल्याण करण्यासाठी विधानसभा निवडणूक आम्हाला लढवायची आहे. 29 तारखेला जरांगे पाटलांचा हा मोठा निर्णय होणार होता की कोणाला पाडायचंय का उभे करायचे आहेत का नेमकं करायचंय काय, काय रणनीती आहे, काय गोष्टी आहेत, तर येत्या 29 तारखेला जरांगे पाटील स्पष्ट करणार होते. मात्र विधानसभा निवडणूक डिसेंबरमध्ये पुढे ढकलली असल्या कारणानं जरांगे पाटलांनी त्यांचा हा निर्णय सुद्धा सध्या गुपित ठेवायचं ठरवलं आहे. आपल्याला सुद्धा खेळी करावी लागणार आहे, आपल्याला सुद्धा काही डाव गुपित ठेवावे लागणार आहेत असं म्हणत जरांगे पाटलांनी 29 तारखेला जो निर्णय होणार होता तो 29 तारखेचा निर्णय आता गुपित ठेवायचं ठरवलंय. या विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळेस लागतील त्यावेळेला आपण अशी भूमिका स्पष्ट करू, पुढली तारीख नंतर कळवली जाईल असं म्हणत जरांगे पाटलांनी 29 तारीख आता पुढं लोटल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जरांगे पाटील विधानसभेच्या मैदानात उतरणार आणि उतरत असताना भाजपाच्या अनेक उमेदवारांचा म्हणा अनेक नेत्यांची साथ जरांगे पाटलांना असणार हे मात्र निश्चित आहे. जवळपास 47 लोकांनी जरांगे पाटलांची आतापर्यंत भेट घेतली आहे जे की भाजपाचे आहेत आणि हे लोक जरांगे पाटलांना सपोर्ट करू शकतात. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या भाजपाच्या लोकांना जरांगे पाटलांनी उमेदवारी द्यायला पाहिजे का? नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.